आणि एक मोठी बातमी समोर येते. एमसीएचे सचिव अजिंक्य नाईक अध्यक्षपदाचा अर्ज भरणार आहेत. थोड्याच वेळात अजिंक्य नाईक हे अर्ज भरतील. Amol Kale यांच्या निधनानंतर ही जागा रिक्त झाली होती. अध्यक्षपदाच्या शर्यतीत प्रसाद लाडही आहेत. नाना पटोले यांनी देखील अर्ज घेतलेला आहे. त्यामुळे आता रिक्त झालेल्या या जागेवरती आपण बघतोय ही शर्यत जी आहे ती वाढते आहे. प्रसाद लाड यांनी सुद्धा अर्ज भरलेला आहे. अधिक माहिती घेऊयात रौनक कुकडे यांच्याकडनं. रौनक, काय अधिक माहिती? ही जी जागा रिक्त झालेली होती त्यानंतर आता अध्यक्षपदाची शर्यत वाढताना पाहायला मिळते.
निश्चितपणे प्रज्ञा, आज शेवटची तारीख आहे अर्ज भरण्याची आणि जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार अजिंक्य नाईक जे सध्या एमसीए चे सचिव आहे आणि आपल्याला माहिती आहे की MCA मध्ये Amol Kale नंतर त्यांच्या निधनानंतर सध्या तरी सगळं कारभार हे अजिंक्य नाईकच बघतात. त्यांच्यामुळे शरद पवार, आशिष शेलार या दोन्ही मोठ्या नेत्यांचे ते जवळचे असे MCA मधले एक कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे कदाचित त्यांची वर्णी या अध्यक्षपदासाठी लागू शकते. मात्र या दरम्यान आता भाजपचे प्रसाद लाड यांनी देखील अर्ज घेतलेला आणि काल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे देखील MCA कार्यालयामध्ये दाखल झाले होते. त्यांनी इतर काही एमसीएच्या प्रतिनिधीसोबत चर्चा केली, अर्ज घेतलाय, मात्र अर्ज अजून दाखल केला नाही. आज शेवटची तारीख आहे, त्यामुळे लक्ष आहे सगळ्यांचं नाना पटोलेंकडे की ते आज अर्ज एमसीए इलेक्शनसाठी भरणार का. जर नाना पटोले अर्ज भरत असतील तर निश्चितपणे ही निवडणूक जी आहे ती रंगतदार होऊ शकते.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अतिशय रंगतदार स्वरूपाची निवडणूक होऊ शकते, कारण अर्ज नाना पटोलेंनी देखील घेतलेला आहे.